नमस्कार मंडळी, कसे आहात? ही झाली सकाळ, ओवी उठली. Good morning. रात्रीची छान झोप झाल्यानंतर माझी ओवी सकाळी अशी छान मस्त खेळते आणि या क्यूट स्माईलने आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आणि आज होणार आहे विशेष काही. आज ओवीच्या पप्पांना सुट्टी होती, मग ओवी पप्पासोबत खूप वेळ खेळली. मग ओवीला आंघोळ घातली आणि तिला झोपू घातलं. मग आम्ही केला पोह्याचा नाश्ता आणि मी आवरून घेतली नंतर माझी सगळी कामे, भांडी घासली, झाडझूड केली आणि ओवीचे पप्पा गेले बाहेर ओवीचा जन्माचा दाखला आणण्यासाठी. सगळी कामे झाल्यानंतर मी बनवला स्वयंपाक. आज जेवणामध्ये मेथीची भाजी आणि भाकरी केली. कांदा मिरची तेलामध्ये छान भाजून घेतले आणि मीठ टाकलं. मग मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि फोडणी दिली. त्यानंतर टाकलं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. एकीकडे भाजी शिजायला ठेवली आणि दुसरीकडे मी बनवून घेतल्या भाकऱ्या. तोपर्यंत ओवीचे पप्पा आले होते ओवीचा जन्माचा दाखला घेऊन. आजच्या जेवणात आहे मेथीची भाजी, लिंबाचं लोणचं, ज्वारीची भाकरी आणि सलादमध्ये काकडी. मग माझी ओवी उठली. ओवीच्या पप्पांनी तिला झोक्यातून बाहेर काढलं. सुट्टीच्या दिवशी ओवीचे पप्पा ओवीला खूप वेळ देतात आणि दिवसभर तिच्यासोबतच राहण्याचा प्रयत्न करतात. मग काही वेळ ओवी खेळली, पण आज काही विशेष करायचं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये ओवीचा गल्ला फोडायचा आहे. बघूयात या गल्ल्यामध्ये किती पैसे जमा झालेत. ओवीच्या जन्मापासून आतापर्यंत मी या गल्ल्यात तिच्या हातात ज्यांनी ज्यांनी पैसे ठेवले होते ते सगळे पैसे जमा केलेत.
काय गल्ला फोडाय रे. आता हे पैसे मोजून बघूयात.
दोन. मेन हेच आहेत मोठे मोठे.
हे एवढे पैसे जमा होतील मला वाटलं नव्हतं. आणि हे सगळे पैसे आहेत पाच हजार आठशे चाळीस.
गल्ला फोडला ना त्याच्यातले, पण मी तुला देईल का?
जेव्हा मी ओवीला हे पैसे दाखवले आणि मी तिला म्हणलं मी नाही देणार तुला तुझे पैसे, तेव्हा बघा मला कशी भांडते.
नाही. नाही देणार तुला मी पैसे.
मग थोड्या वेळानंतर मी ओवीला तयार केलं, कारण आता जायचं होतं बाहेर. कशी दिसते ओवी कमेंट करून नक्की कळवा. मग आला आमचा ॲटो आणि ॲटोत बसून आम्ही निघालो. आम्ही कुठे चाललोत आणि ओवीच्या त्या पैशांचं काय होणार आहे हे तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा ओवी मराठीला. धन्यवाद.